मी
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर ईश्वर साक्षात शपथ घेतो की श्री उद्धवजी ठाकरे आणि कुटुंबीय यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र विधान परिषदेतील नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी सोहळा काल पार पडला. विधान परिषदेमधील नवनिर्वाचित 11 आमदारांनी काल रविवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शपथ घेतली. या 11 आमदारांमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांचाही समावेश आहे. मिलिंद नार्वेकर यांनी शपथ घेतेवेळी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा उल्लेख केलाय. त्यामुळे सध्या त्यांच्या शपथविधीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात त्यांनी शपथ घेतल्यावर शिंदे गटाच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना भेटणं देखील टाळलं. त्यामुळे हा व्हिडिओ आता तुफान व्हायरल होत आहे. तर नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
मी
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर ईश्वर साक्षात शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. श्री उद्धवजी ठाकरे आणि कुटुंबीय यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
11 आमदारांमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांचाही समावेश आहे. मिलिंद नार्वेकर यांनी शपथ घेतेवेळी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा उल्लेख केलाय. त्यामुळे सध्या त्यांच्या शपथविधीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. म्हणाले की आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी शपथ घेतो की मिलिंद विद्या केशव नार्वेकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. श्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, असं मिलिंद नार्वेकर शपथ घेताना म्हणाले. तर शपथ घेऊन झाल्यावर मिलिंद नार्वेकरांनी शिवसेना शिंदे गटाचे नेता उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना भेटणं टाळलं. त्यांच्या हस्ते मिलिंद नार्वेकर यांचं स्वागत होणार होतं, पण मिलिंद नार्वेकर त्यांच्याकडे गेलेच नाही. तिथे बसेल असलेल्या काही अधिकाऱ्यांनी मिलिंद नार्वेकरांना नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाठवलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब.